नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, श्रावण महिन्यात आपल्या कुलदेवतेची सेवा कशी करावी? मित्रांनो, श्रावण महिन्यात ही सेवा केल्याने आपले कुलदैवत कोणतेही असू द्या, कुलदेवता जर प्रसन्न झाले तर आपल्या सगळ्या अडचणी दूर करतात आणि आपले जेही स्वप्न असतात, ज्याही इच्छा असतात ते सुद्धा कुलदेवता पूर्ण करत असतात. आणि आपल्या घरावर कोणतेही दोष असतील, दुःख असतील, समस्या असतील, त्याही लवकरात लवकर दूर होतात. म्हणून मित्रांनो, तशी तर रोजच कुलदेवतेची सेवा करायला पाहिजे. हा महिना श्रावण महिना, श्रावण महिना अगदी पावन पवित्र महिना मानला जातो. मित्रांनो, श्रावण महिन्याच्या पहिल्या दिवसापासून ते शेवटच्या दिवसापर्यंत आपण कुलदेवतेची सेवा अवश्य करावी. जर तुम्हाला माहीत नसेल की कुलदेवतेची सेवा कशी करावी, तर मित्रांनो, सोपी पद्धत आहे, एक सोपा उपाय आहे. जर तुम्हाला तुमच्या कुलदेवतेचा मंत्र माहीत असेल तर तो मंत्र जप तुम्हाला रोज सकाळी करायचा आहे. जेव्हाही सकाळी तुम्ही देवपूजा करता त्यावेळेस देवघरासमोर बसून त्या मंत्राचा जप 108 वेळेस म्हणजे संपूर्ण एक माळ तुम्हाला करायचा आहे. परंतु जर तुम्हाला तुमच्या कुलदेवतेचा मंत्र माहीत नसेल आणि काहींना तर त्यांची कुलदेवतासुद्धा माहीत नसेल तरी काही हरकत नाही. मंत्र माहीत नसेल किंवा कुलदेवताच माहीत नसेल तरी सुद्धा तुम्ही एका मंत्राचा जप करू शकता. हा मंत्र काही असा आहे, ओम कुलदेवताय नमः, ओम कुलदेवताय नमः. मित्रांनो, या मंत्राचा जप 108 वेळेस म्हणजे संपूर्ण एक माळ तुम्हाला करायचा आहे. कुलदेवता माहीत असेल नसेल किंवा मंत्र माहीत असेल नसेल काही फरक पडत नाही. तुम्ही फक्त या मंत्राचा जप करा. तुमचे कोणतीही कुलदेवता असू द्या, त्यांच्यापर्यंत तुमची प्रार्थना, तुमची भावना नक्की पोहोचेल आणि तुमच्या इच्छा नक्की पूर्ण होतील, अडचणी नक्की दूर होतील. फक्त श्रद्धेने, विश्वासाने कुलदेवतेची सेवा अवश्य करा. आणि जर कुलदेवता माहीत असेल तर कुलदेवतेचे नामस्मरण करणे अत्यंत महत्त्वाचे असते. कुलदेवता माहीत नसेल तर ओम कुलदेवताय नमः या मंत्राचे नामस्मरण करणे सुद्धा महत्त्वाचे असते. तर नक्की श्रावण महिन्यात तुमच्या कुलदेवतेचे स्मरण, नामस्मरण तुम्ही नक्की करा. आणि माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.